आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीत एकवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीला होणाऱ्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाराष्ट्र सदन इथं झालं. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर होणारं हे पहिलंच संमेलन असल्यानं जगभरातल्या मराठी माणसांसाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. विचार परिवर्तनाचं काम या संमेलनाच्या माध्यमातून होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळही यावेळी उपस्थित होते.
भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज महाराष्ट्र सदन या ठिकाणी आपण केलेलं आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा होणारं दिल्लीतलं साहित्य संमेलन हे यशस्वीच झालं पाहिजे या दृष्टीनं आम्ही सगळे देखील त्यांच्या पाठीशी आहोत. देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील या साहित्य संमेलनामध्ये येण्याकरता होकार दिलेला आहे. अतिशय भव्य अशा प्रकारचं साहित्य संमेलन होत आहे. विशेषतः मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं साहित्य संमेलन असल्यामुळे तमाम मराठी जगतामध्ये याबद्दल खूप उत्सुकता देखील आहे, उत्कंठा देखील आहे आणि विचार प्रवर्तनाचं काम या संमेलनाच्या माध्यमातून होईल हा मला विश्वास आहे.